नमस्कार मी पंजाब डक हवामान अभ्यासकृष्ट आजपासून परत एकदा अंदाज देतो कारण की राज्यामध्ये आता नेमकं महाराष्ट्रामध्ये अवकाळी पाऊस पडणार आहे पण नेमकं कुठं पडणार आहे म्हणून ही अंदाज लक्ष देणार सगळ्यांनी लक्ष द्यायचा राज्यात एकंदरीत आजपासून पाच तारखेपासून तर ता राज्यात दहा जानेवारी पर्यंत म्हणजे पाच ते दहा जानेवारी पर्यंत राज्यात अवकाळी पाऊस पडणार आहे पण सगळीकडे पडणार नाही नुकसानकारक एवढा नसणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात पण राज्यामध्ये फक्त काही जिल्ह्यातच पाऊस पडणार आहे सांगायचं झालं तर तो पाऊस नागपूर जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी पडणार आहे त्याच्यामध्ये वर्ध्यामध्ये पडणार आहे अकोला जिल्ह्यात तसेच वाशिम जिल्ह्यात यवतमाळ जिल्ह्यात हिंगोली जिल्ह्यात बुलढाणा जिल्ह्यात परभणी जिल्ह्यात नांदेड जिल्ह्यात लातूर तसेच बीड जिल्ह्यात नगर जिल्ह्यात नगर जिल्ह्यात उस्मानाबाद जिल्ह्यात बार्शी बार्शी कुर्डवाडी जत कर्नाटकमध्ये जर जास्त पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्ष द्यायचा पुण्याकडे देखील पडणार आहे पुण्या भागात देखील पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा पण राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये आता नेमका पाऊस जास्त नेमका कोणत्या जिल्ह्यात पडणार आहे तर ते तुम्हाला सांगतो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर पंढरपूर सोलापूर बार्शी येरमाळा त्याच्यानंतर उस्मानाबाद त्याच्यानंतर तो पाऊस बीड जिल्हा नगर जिल्ह्यात काही भागात पाचर्डी पातर्डी भागात पडणार आहे त्याच्यानंतर तो पाऊस मादलगाव वडवणी लातूर या ला